प्रदूषण फक्त बाहेर नाही आहे, घरामध्ये पण असतं. तर इंडोर पोल्युशन हा अतिशय एक घातक प्रकार आता लक्षात आलेली आहे. नमस्कार, मी Doctor Bandopadhyay Anirban, pulmonologist, Surabhi Hospital, Nashik. Indoor air pollution, indoor घरामध्ये असणारं जे प्रदूषण आहे त्याच्यामुळे जास्त प्रॉब्लेम होतात. तर घरी जे लेडीज असतात, जे किचनमध्ये काम करतात, जे घरी जास्त वेळ देतात, त्यांना because of घरात होणारं जे प्रदूषण आहे, इंडोर पोल्युशन, त्याच्यामुळे दमा, COPD आणि फुफ्फुस रिलेटेड अनेक आजार होतात. तर इंडोर एअर पोल्युशन प्रिव्हेंट करण्यासाठी स्वयंपाकघरात चिमणी वापरणं, एक्झॉस्ट फॅन वापरणं, आपल्या घराचे किचनचे खिडकी दरवाजे उघडे ठेवणं आणि किचनमधनं ब्रेक्स घेणं हे आम्ही ॲडवाईस करत असतो. आणि if possible आपण एअर प्युरिफायर्स वापरू शकतो, त्याच्याने पण फायदे होतात. डिओ स्प्रेज, मग घरात आपण धूर करतो, गुड नाईट वापरतो, त्याचे फ्युम्स पण इंडोर पोल्युशन क्रिएट करतं, तर हे पण आपण अवॉइड करण्यात पॉसिबल असेल तर करूया. तर इंडोर पोल्युशन, प्रदूषण ह्याच्यावरती लक्ष देणं खूप आवश्यक आहे आणि त्याच्याने आपण फुफ्फुसचे आरोग्य सांभाळू शकतो. धन्यवाद.